सोलापुरात रविवारी रात्री दोन गटात तुफान हाणामारी झाली आहे. या मारामारीत रॉडने डोक्यात हल्ला करण्यात आला. तसंच महिलांच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांनाही जबर मारहाण करण्यात आली आहे. ही घटना सोलापूरच्या मोदी परिसरात घडली आहे. जंगडेकर आणि कमलापुरे या दोन गटांमधील जुना वाद उफाळून आल्यानं ही मारामारी झाल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना जय हिंद तालीम परिसरात किरकोळ वादातून सुरू झाली होती. मात्र काही वेळातच हाणामारीने उग्र रूप घेतलं. रस्त्यावरून सुरू झालेली ही धक्कादायक झटापट घरापर्यंत पोहोचली. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या दोन महिलांना देखील बेदम मारहाण करण्यात आली. या मारामारीत राजेश जंगडेकर, दिनेश जंगडेकर, अरिष जंगडेकर, मंगेश जंगडेकर, सिद्धार्थ जंगडेकर तसेच लक्ष्मीबाई वय 30 आणि यल्लूबाई वय 55 हे जखमी झाले आहेत. तर कमलापुरे गटाकडील 5 सदस्य देखील गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. त्यांची नावे अद्याप समोर आलेली नाहीत. घटनेनंतर सर्व जखमींना तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तसंच कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.